पंचेचाळीस प्लस जागा आत्मविश्वासाने आम्ही जिंकू. सत्तर टक्केच्या वर मतं माननीय नितीनजीला मिळतील. त्यावेळी आम्ही पंचवीस जागा लढवल्या होत्या, त्या आमच्याकडे आहेत आणि बाकी महायुतीची बोलणी चालू आहे आणि सात आठ जागेबद्दल पुन्हा एकदा चर्चा होईल आणि चर्चा करून आमचं केंद्रीय नेतृत्व अंतिम यादी प्रसारित करेल. लवकरच हा निर्णय होईल.
उर्वरित जे काही अठ्ठावीस जागा जाहीर झालेल्या नाही अजूनही महायुतीच्या, त्याच्यामध्ये बहुतांशी जागा भाजपच्या सिटिंग खासदार असतानाही असे आहे की मित्रपक्षाने दावा केलेला आहे. पण मित्रपक्षांसोबतची चर्चा अनेक फेऱ्यानंतर पूर्ण होत नाही आहे का?
नाही, भाजपाच्या एकाच जागेवर मित्रपक्ष लढणार आहे, ती म्हणजे बारामती. बाकी जागा तर आमच्याच त्या ठिकाणी आहे, सिटिंग आहे, त्यामुळं त्याचा प्रश्नच येत नाही. उर्वरित ज्या जागा आहे त्या जागावर काही आपले एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा आणि अशी चर्चा सुरू आहे. मला वाटतं जागा या सन्मानपूर्वक असतील, कुणी दुखावणार नाही या पद्धतीचं महायुतीचं समीकरण असेल आणि चांगल्या पद्धतीने mahayuti समीकरण तयार करून येणाऱ्या लोकसभेमध्ये मोदीजींच्या नेतृत्वामध्ये पंचेचाळीस प्लस जागा आत्मविश्वासाने आम्ही जिंकू. आम्हाला त्या ठिकाणी अहंकार नाही आहे, आत्मविश्वास आहे. मला वाटतं महाराष्ट्राची जनता मोदीजींच्या विकसित भारताच्या गॅरंटीला साथ देईल असं मला वाटतं.
म्हणजे भाजपचे जे सव्वीस जागा मागच्या वेळचे होते, बारामतीशिवाय कुठलीही जागा मित्रपक्षासाठी भाजप सोडणार नाही हे मुख्य का?
मनसे
नाही, मला असं वाटतं की ज्या ठिकाणी आम्ही सिटिंग आहोत त्या ठिकाणी आणि शेवटी आम्ही तीनही महायुतीचे पक्ष जिंकण्याकरता लढतो आहे. याउपर एखाद दोन जागा मला माहिती नाही काय होईल, पण केंद्रीय पार्लमेंटरी बोर्ड आणि महायुतीचे आम्ही सर्व नेते बसू, महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्व एकत्रित बसून आमचं वरिष्ठ नेतृत्व निर्णय करेल. पण साधारणतः एकनाथ शिंदेजी ज्या जिंकतील त्यांना गेल्या पाहिजे, अजितदादा जिंकतील त्यांना गेल्या पाहिजे आणि आम्ही जिंकत असू ते आम्ही घेतल्या पाहिजे. शेवटी जिंकण्याकरता, शेवटी राजकारणामध्ये निवडणूक जी असतं ती जिंकण्याकरता असतं आणि त्यामुळं जिंकण्याचा फॉर्म्युला असणार आहे.
जिंकण्याच्या या फॉर्म्युल्यामध्ये मनसेला सुद्धा ऍड करणार आहेत का, असा प्रस्तावाची चर्चा जोरदार सुरू आहे.
आणि म्हणून दिरंगाई होत आहे का गेल्या लोकसभेत?
खरं तर मोदीजींच्या विकसित भारताच्या संकल्पाला साथ देण्याकरता आमचे घटक पक्ष, मित्र पक्ष, आमच्या विचारावर चालणारे काही पक्ष असतील, त्यांनी जर आमच्यामध्ये येण्याचा प्रयत्न केला किंवा आम्ही त्यांना सामावून घेण्यासाठी काही विचार केला तर त्यात काही वावगं नाही.
हे मनसे तुम मनसे येणार आहे का तुमच्या विचारांशी काही जुळत असल्याचं गेल्या काही संदर्भांमध्ये बोलण्यात आलं होतं.
मनसे येणार आहे का?
माननीय राजसाहेबांनी जर मोदीजींच्या संकल्पाला साथ देण्याचा विचार केला तर मला वाटतं हे घडू शकेल.
हिंदी में जानना चाहेंगे, मनसे को भी कुछ सीटें देने का चल रहा है लोकसभा की महायुति,
देखिए, ऐसी कुछ बात नहीं है, लेकिन माननीय राज साहब जी के और भारतीय जनता पार्टी के विचार एक साथ बहुत जगह जुड़ते हैं और ऐसे में राज साहब जी ने कुछ विचार किया कि मोदी जी के विकसित भारत को संकल्प को साथ देने की गारंटी पे मोदी माननीय राज साहब जी ने विचार किया, तो मुझे लगता है कोई भी चीज़ असंभव नहीं है.
दो सीट देने का चल रहा है, क्या कहा?
नहीं, इसके बारे में अंतिम निर्णय हमारे केंद्रीय नेतृत्व करेगा. जो मेरे अधिकार क्षेत्र में नहीं है मैं बात नहीं करूंगा, लेकिन केंद्रीय नेतृत्व इसके बारे में फैसला करेगा. और राज साहब, मुझे लगता है मोदी जी के विकसित भारत पर उनका निश्चित रूप से विश्वास है, तो निश्चित रूप से कुछ ना कुछ अच्छा निर्णय होगा.
महाराष्ट्र में कल कल पहली कैबिनेट मीटिंग है, बाकी के सीट कब कल फाइनल होंगे और क्या लग रहा है कि युति के जो भी आपसी खेल हुई है, जो लोग बोल रहे हैं कि दबाव आ रहा है, ऐसा कुछ लग रहा है?
बावनकुळे साहेब,
ऐसा कुछ नहीं है. एकनाथ जी शिंदे जी जो उनका सम्मानजनक स्थान है उनको मिलने वाला है. अजीत दादा को भी सम्मानजनक स्थान मिलेगा. भारतीय जनता पार्टी हमारी पुरानी सीट जो है पच्चीस सीट हम लड़े थे, जिसमें एक सीट बारामती हमने माननीय अजीत दादा को दी हुई है. अभी आगे के सीट का फैसला होगा, लेकिन किसी पे अन्याय नहीं होकर सबका समाधान होकर ही mahayuti होगी. और मुझे विश्वास है कि मोदी जी की गारंटी पर mahayuti mahayuti को लोग, महाराष्ट्र के लोग पसंद करेंगे, माननीय मोदी जी के गारंटी पर वोट देंगे.
महा
पैंतालीस प्लस जगह हम mahayuti की जीतेंगे, ये हमें आत्मविश्वास है. हमें कोई इस बात का गर्व नहीं है, लेकिन आत्मविश्वास है कि महाराष्ट्र की जनता मोदी जी को साथ देगी.
भंडारा, गोंदिया और गडचिरोली की अभी तक सीट फाइनल नहीं है, क्या कहो जहाँ बीजेपी की
देखिए, कुछ जगह पर मंथन चल रहा है, कुछ जगह पर mahayuti की चर्चाएं चल रही है. हमारे उम्मीदवार जो है उनका भी कुछ जगह पे चर्चाएं चल रही है. अभी हमारे जो बंटवारे में आती है पच्चीस सीटें जो पहले स्टेज में थी पिछले दो हज़ार उन्नीस में, वो सीटों का फैसला हम करेंगे, लेकिन mahayuti की भी चर्चा हम जल्दी करके हमारा केंद्रीय नेतृत्व इसको फाइनल करेगा.
कधी हे समीकरण अ, सुटेल, बैठक कधी होईल फायनल पार्लमेंटरी महायुतीचं हे सगळं समीकरण
फार वेळ लागणार नाही, लवकरच याचा निर्णय होईल आणि मला वाटतं प्रचंड ताकदीने आम्ही महाराष्ट्रामध्ये जिंकू, लवकरच हा निर्णय होईल.
सुप्रीम कोर्ट ने जो फटकार लगाई है अजित पवार को, शरद पवार जी का नाम और फोटो
कधी बैठक?
उसका जो भी आ, कायदे के अनुसार उसका जो भी सबमिशन है वो अजित पवार के जो भी एडवोकेट है वो करेंगे.
आणि या निर्णयाचा फटका
पवार गटावर पर्यायानं महायुतीला बसेल असं वाटतं का तुम्हाला?
मला वाटतं सुप्रीम कोर्टाचा निकाल वाचून घेतला पाहिजे, बिना वाचून त्यावर काही अ, बोलणं काही योग्य होणार नाही.
नितिन गडकरी जी को फिर भी फाइनल हो गया, कितने वोटों से जीतेंगे उनके सामने आपका क्या?
मुझे इस बात का विश्वास है, जिस प्रकार से माननीय नितिन जी ने उपराजधानी नागपुर को विश्व में सबसे अच्छा शहर बनाने की कोशिश की है, नागपुर को जिस प्रकार से रोजगार विकास देने की काम उन्होंने किए हैं, सांस्कृतिक क्रीड़ा सारे क्षेत्र में माननीय नितिन जी को नितिन जी ने नागपुर को ऊपर लाने का प्रयास किया है. सभी क्षेत्रों में नितिन जी ने काम किया है. उसके लिए बहुत समय लगेगा बताने के लिए, लेकिन नितिन जी को नागपुर की जनता बहुत वोट देगी. मुझे लगता है जितने वोट हो गए, सत्तर परसेंट ज़्यादा वोट नितिन जी को मिलेंगे.
बावनकुळे साहेब, मराठीत फक्त गडकरी साहेबांना काल उमेदवारी जाहीर केली, जोरदार अशी तयारी भाजपाने केली.
माननीय नितीनजी यांनी उपराजधानी नागपूरच्या इतिहासामध्ये आतापर्यंतचं सर्वात विकासाचं आणि सर्व क्षेत्रामध्ये नागपूरला उंची देण्याचं कार्य केलं आहे. नागपूर हे विश्वातलं चांगलं शहर बनण्याच्या मार्गाकडे निघालं आहे. मोदीजीच्या नेतृत्वामध्ये नागपूर शहर नितीनजींनी प्रचंड योजनेच्या माध्यमातून पुढे नेलं आहे. देवेंद्रजी नितीनजी मिळून या शहराला आंतरराष्ट्रीय लेवलचं शहर करण्याचं काम करत आहे. असं कुठलंही क्षेत्र नाही की माननीय नितीनजींनी नागपूर शहराचा विकास केला नाही, विचार केला नाही. आणि म्हणून मला विश्वास आहे, आत्मविश्वास आहे की जेवढे मतं नागपुरामध्ये होतील, जेवढे निवडणुकीत मतदान होईल, त्या मतदानाच्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू.